आपलं जीवन बरंच सुसह्य होईल. मी विजय आव्हाड यांना विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना सादर करावी.
काळजी निर्जीव पुतळ्यांची इथे. तर परत कोणाची तरी माफी मागावी लागते वाटतं. काळजी निर्जीव पुतळ्यांची इथे, खंत नाही कोण जगले वारले. काळजी निर्जीव पुतळ्यांची इथे, खंत नाही कोण जगले वारले. लागला हातून मंत्र्याचा दिवा, मी बोललो ना. काळजी निर्जीव पुतळ्यांची इथे, खंत नाही कोण जगले वारले. लागला हातून मंत्र्याचा दिवा, राज्य तेव्हापासूनही अंधारले. बघा आता दोन हजार चौदाला निवडणुका आल्यात, त्या टाळ्यांचा अर्थ त्यांनी घ्यावा. तूच आता एक दीपत्कार केला पाहिजे. आता हे कामच आहे आपलं. तूच आता एक दीपत्कार केला पाहिजे, चंद्र सूर्याने तुझा सत्कार केला पाहिजे. तूच आता एक दीपत्कार केला पाहिजे, चंद्र सूर्याने तुझा सत्कार केला पाहिजे. ती पहा उद्ध्वस्त झाली मंदिरासाठी घरे, ती पहा ती पहा उद्ध्वस्त झाली मंदिरासाठी घरे. अरे ईश्वराचा एकदा उद्धार केला पाहिजे. ती पहा उद्ध्वस्त झाली मंदिरासाठी घरे, ईश्वराचा एकदा उद्धार केला पाहिजे. थांबवा जयघोष आता उंच पुतळ्यांचे इथे, थांबवा जयघोष आता उंच पुतळ्यांचे इथे, आपलाही श्वास बाणेदार केला पाहिजे. पंढरी जाणून आहे चोखयाची थोरवी, पंढरी जाणून आहे चोखयाची थोरवी, विठ्ठलानेही जिथे जोहार केला पाहिजे.
वदविला ज्ञानेश्वराने वेद रेड्याच्या मुखी. त्याचा अर्थ आपण कसाही लावू, लोकशाही. रेडा कुणाला म्हणायचं तुम्ही ठरवा. मग फुकट गझल ऐकता की काय? गझल फुकट ऐकायची नाही, अर्थ लावायचा. कुणाला समजा तसं काय, कुणाला कळणार आहे तुमच्या मनात? की वदविला ज्ञानेश्वराने वेद रेड्याच्या मुखी, या मुक्या ओठावरी उपचार केला पाहिजे. वदविला ज्ञानेश्वराने वेद रेड्याच्या मुखी, या मुक्या ओठावरी उपचार केला पाहिजे. एक मित्र मला आला म्हणे, अरे माझी बायको मला मारते आणि आई काहीच बोलत नाही, याच हाच काय याचा अर्थ? त्या अर्थ तुम्ही लावायचा कसं की व वदविला ज्ञानेश्वराने वेद रेड्याच्या मुखी, या मुक्या ओठावरी उपचार केला पाहिजे. आणि आता एक उपाय सुचला मला, हे आपले सुरेश अण्णा आहेत, वैराळकर अण्णा आपले, त्यांच्या सगळ्यांचे तुमच्या आशीर्वादानं, की आज आभाळात माझे दुःख मावे ना कसे, आज आभाळात माझे दुःख मावे ना कसे, काळजाचा यापुढे विस्तार केला पाहिजे.
वाह वाह विजय, क्या बात है, बहुत बुलंद है भैया.
आज आभाळात माझे दुःख मावे ना कसे, काळजाचा यापुढे विस्तार केला पाहिजे. तूच आता एक दीपत्कार केला पाहिजे, चंद्र सूर्याने तुझा सत्कार केला पाहिजे.
दुश्मनी बिजलियों को है लेकिन सिर्फ मेरे ही आशियाने से. दुःख कितीही वाढलं तरी त्याला पोरकं राहू द्यायचं नाही, स्वतःच्या काळजात सामावून घ्यायचं. याच्यासाठी काळजाचा विस्तार करण्याची.